नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. यामुळेच आपण या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाकडे करिअरचं ऑप्शन म्हणून पाहत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे आणि बरेच जण म्हणतात की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही हिवाळ्यात करावी. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सांगतो की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्यात करणं अत्यंत चांगलं आहे, कारण गावरान कुक्कुटपालनासाठी हिवाळा त्या ठिकाणी संजीवनी बुटीसारखा आहे. जर आपण हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर असं मानल्या जाते, असं म्हणल्या जाते की हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करणाऱ्या व्यक्तीला जवळपास कधीही नुकसान होऊ शकत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये जर गावरान कुक्कुटपालनाची ही सुरुवात आपण हिवाळ्यात करत असाल तर काही गोष्टी मात्र इथं जाणून घ्याव्या लागतील की तुम्हाला हिवाळ्यामध्ये कोंबड्यांसाठी शेड मात्र मजबूत तयार करावा लागेल. आणि जर तुमच्याकडे जुना शेड असेल तर तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. जर या तीन गोष्टीचं अवलोकन केलं आणि या तीन चुका जर आपण केल्या नाही तर मित्रांनो, या हिवाळ्यामध्ये सुरू केलेला गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय 100% पुढच्या वर्षी आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. मग कोंबड्यांसाठी हिवाळ्यामध्ये शेड तयार करत असताना किंवा हिवाळ्याकडे जात असताना जुना जर आपल्याकडे शेड असेल तर याची दुरुस्ती कशा पद्धतीनं करायची की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही, याबद्दल अचूक माहिती देणारा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर एकदा सबस्क्राईब तर जरूर करूनच घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय, जो कमी जागेत, कमी अनुभवात, कमी भांडवलात आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देऊ शकतो. आणि याच क्वालिटीमुळे, याच गुणवत्तेमुळे आपण कुठेतरी करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाकडे पाहत आहात. आणि याचमुळे या हिवाळ्यात आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करण्याचा निर्णय घेतलाय. तर अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबड्यांचा शेड हिवाळ्या बाबतीत कसा सज्ज असावा की ज्यामुळे आपल्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारचा त्रास इथं होणार नाही. तर मित्रांनो, ही तर माहिती मी तुम्हाला देणारच, पण यासोबत एक महत्त्वाचा प्रश्न आपण उपस्थित केला आहे की सर, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, आम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण योग्य मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे. तर हे सगळं तुम्हाला ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून प्रदान केल्या जाणार आहे. आणि आपल्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलोय मिशन मेगा 500 प्रोजेक्ट. या प्रोजेक्टमध्ये सामील होण्यासाठी फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती सामील होऊ शकतात. यासाठी तुम्ही लखन सरांचा जो नंबर आहे, जे आमचे बंधू आहेत, लखन लाड सर यांचा नंबर आहे 8421826262, यांच्यावरती कॉल करा दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. त्या ठिकाणी सगळी माहिती विचारा. मीच तशी तर सांगतो एका सेकंदात, उत्पादनापासून विक्रीपर्यंत प्रत्येक बाबीचं तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाणार आहे. मला सांगा, आज लोक 2-2 दिवसाचे 3-3 आणि 4-4 हजार घ्यायलेत. कमवायचं असतं तर 2000ची फीस ठेवली तरी कोणी काय म्हणलं नसतं, पण कमावणं हा उद्देश नाही. मला असो, माझ्या बंधूला असो, इथं जास्त कमावण्याची इच्छा नाही, अपेक्षा नाही. कुणाला पैसा नको नको नसतो, पैसा हवाच आहे. पण महत्वाची गोष्ट काय की स्वार्थ आणि परमार्थ या असणाऱ्या घडामोडीवरती मी परमार्थावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करतो. यामुळं फक्त एवढीच फीस ठेवली की आमच्यासोबत जे काम करतात त्यांचं या ठिकाणी पेमेंट निघावं. बाकी आम्हाला काय मिळतंय, आम्हाला देवानं भरपूर दिले, आणखी इच्छा नाहीये. त्यामुळं तुम्हाला सांगतो, फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती या ठिकाणी तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात ऑनलाईन सेशनला. आता जॉईन होण्यासाठी तुम्ही 8421826262 वर संपर्क साधा दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. मिशन मेगा 500 प्रोजेक्ट म्हणा आणि लखन सरांना सांगून द्या, ते सगळी माहिती करून तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रोसेस त्या ठिकाणी सांगून देतील.
आता त्याबरोबरच मित्रांनो राहता राहिला प्रश्न या ठिकाणी की बाबा हिवाळ्याबाबतीत शेडचं नियोजन कसं. आता बरेच जण करिअरचं ऑप्शन म्हणून या दिवाळीपासून आता शेडचं काम सुरू करतील, कोंबड्या खरेदी करतील. तर बघा, शेड अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण हाच शेड असतो की जो शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण करतो. हाच तो शेड असतो की जो शेड उन्हाळा हिवाळा पावसाळा यापासून सुद्धा त्या ठिकाणी संरक्षण करतो. हिवाळ्याचा विचार केला तर हिवाळ्यात संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्रीच्या वेळी तापमान कुठं कुठं 5 डिग्री सेल्सिअस तर कुठं 0 पर्यंत सुद्धा जाते आणि 25 डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान आल्यानंतर कोंबडीला असह्य वेदना सुरू होतात. जर आपल्या कोंबड्यांना थेट बाहेरून येणाऱ्या थंड हवेचा प्रकोप झाला तर कोल्ड स्ट्रोक येऊन कोंबड्या अखडून मरण्याची भीती असते, म्हणजे ताठून. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हिवाळ्यामध्ये शेडचं कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्याची रचना अशी असावी की या असणाऱ्या थंडीचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम आपल्या कोंबड्यांवरती होणार नाही. मग यासाठी तुम्हाला तीन गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवाव्या लागणार आहेत. एक एक गोष्ट सांगतो आणि फार सोप्या गोष्टी आहेत, ह्या जर केल्या तर मला वाटतं या हिवाळ्यामध्ये आपली जवळपास एकही कोंबडी या थंडीमुळे एक्सपायर होणार नाही. तर बघा मित्रांनो, पहिली गोष्ट सुधारणा कुठं करायचंय, आपला शेड तर तयार आहे. मी शेड कसा तयार करायचा या सांगितलेले एका मिनिटात डबल सांगतो की बघा आपल्याला काय करायचे, जागा निश्चित करायची, खालच्या साईडला खडक आणून त्याला धुमस करून एक लेवल करून घ्यायचे, बाजूला 4-5 4-5 विटाचे थर घ्यायचे, त्याला प्लास्टर करून घ्यायचे आणि त्याच्यावरती 0 साईजची जाळी सगळीकडून समोरून 3x7चा दरवाजा सोडा, वरून टीनचा किंवा सिमेंटच्या पत्र्यांचा वापर करा, खाली जी जागा आहे तिचं खडक आहे तर त्याच्यावरती 3-4 इंचाचं PCC concrete bed Koba जो काय तुम्हाला शब्द समजतो त्या पद्धतीने करून घ्या. म्हणजे आतून बाहेरून वरून खालून कसल्याही प्रकारचे शत्रू पक्षी आणि शत्रू प्राण्यांचा त्या ठिकाणी त्रास होणार नाही. ही झाली एक गोष्ट. त्यानंतर आपण जाळी तर चारी साईडने वापरली पण डायरेक्ट तिथून थंडी येऊ शकते ना, तर मग अशा परिस्थितीमध्ये काय करावं लागेल की आपलं तर सगळं ओपन आहे, मग एक काम करायचं, बाहेरच्या बाजूनं जा, तिथं वरची अर्धा पाऊण फूट जागा सोडून एक आडवा पाईप टाकून द्यायचा गोल आणि त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचा पडदा टाकून द्यायचा, म्हणजे ताडपत्री. ज्यावेळेस हिवाळ्यामध्ये दिवस आहे त्यावेळेस ताडपत्री वरी आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी आता रात्र झाली बाबा तर त्या ठिकाणी आपल्याला ताडपत्री खाली घ्यायची. म्हणजे जे बाहेरून थंड हवा येते ना ती थंड हवा डायरेक्टली आपल्या कोंबड्याच्या संपर्कात येणार नाही आणि यामुळे तुम्हाला सांगतो की शेडच्या आतील जे तापमान आहे वातावरण ते इन्क्रीज होते ना, आपल्या कोंबडीला डायरेक्टली जी थंडी बाधणार आहे ती बाधत नाही आणि जवळपास 70-80% कोंबडीचा मृत्यू यामुळे आपण या ठिकाणी 100% फक्त बाहेरून ताडपत्री लावून या ठिकाणी टाळू शकतो. आता त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, हे झालं ताडपत्रीचं. आता त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी लक्षात घ्या की आत लाईट लावणं. मित्रांनो लाईट ही व्यवस्था हिवाळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे, खास करून डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा बर्फ पडतो हिमालय पर्वतावरती तेव्हा खूप जास्त थंडी मैदानी प्रदेशात येते.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं की थंडीचा आकार बघून संध्याकाळच्या वेळी तापमान बाबा 15 डिग्री सेल्सिअसच्या खाली आलं तर लाईट लावून द्यायचे आणि तापमान जसं जसं खाली येईल तसं तसं एक एक लाईट वाढवत जायचं. ज्यामुळे काय होतंय की बाहेरून येणाऱ्या थंडीला ताडपत्रीनं रोखलं आणि आतमध्ये तुम्ही लाईट लावली, त्यामुळे उष्णता तयार होईल, गरमी तयार होईल आणि याच्यामुळं काय होईल की आपल्या कोंबडीला असणारी एक अशी त्या ठिकाणी सुटेबल जागा तयार होईल की तिला हायसं वाटेल, अजिबात कसल्याही प्रकारची अडचण इथं येणार नाही. तर या पद्धतीनं मला वाटतंय आपण जर काम केलं तर या दोन कारणांमुळे, या दोन उपायामुळे थंडीमध्ये आपला एकही पक्षी दगावणार नाही. आता त्यानंतर तुम्हाला सांगतो शेवटचा उपाय की आपला जो पक्षी आहे त्याच्या खाली आपण लिटर टाकतो. आता लिटर म्हणजे सोडून द्या, तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, धानाची तूस टाकतो, बरोबर आहे. तर धानाची तूस जर खूप जुनी आहे तर तिला काढून टाका आणि हिवाळ्याच्या सुरुवातीला आपण त्या ठिकाणी नवीन तूस टाकून द्या. जर आपण एक महिन्याखालीच तूस टाकली तर दुसरी थोडीशी तूस आणून त्यात मिसळून टाका. तूस जर जुनी असेल तर त्यात पाणी ड्रिंकरचं खाली पडली, पातळ विष्ठा असेल तर ती लवकर सुकत नाही. आणि तुम्हाला माहित आहे ओलसरपणा म्हणजे कोंबडीचा शत्रू, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया त्या ठिकाणी वाढतो, फंगल इन्फेक्शन वाढण्याची शक्यता असते आणि कुठेतरी यामुळे आपल्या कोंबडीला 100% बाधा होण्याची शक्यता असते. म्हणून या तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. या तीन गोष्टीचा जर आपण उपयोग केला आणि उपाययोजनेचा वापर केला ना तर मला वाटते 100% आपण आपला फार्म कोरडा ठेवू. आणि लक्षात घ्या, हिवाळ्यामध्ये फार्म कोरडा ठेवला की कोंबड्यांना रोग होत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आता हिवाळा सुरू झाला, तापमान खूप घसरलं तर कोंबड्यांना गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यासारख्या कोरड्या आहार देण्याचं प्रमाण थोडं वाढवायचं आहे, पिठाचं प्रमाण वाढवायचं आहे. कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की अपोजिट फीड मेथडचा वापर करा. त्या ठिकाणी ओलं वातावरण आहे, थंड वातावरण आहे, कोरडं द्या, कोरडं वातावरण आहे, थंड द्या. या पद्धतीने वापर केला तर मला वाटते काहीही अडचण तुम्हाला कधीही या ठिकाणी भासणार नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो हिवाळ्यामध्ये या तीन गोष्टी लक्षात ठेवा, बाहेरून ताडपत्री, आतमध्ये लाईट आणि खाली त्या ठिकाणी धानाची तूस, या तिघांचा वापर केला तर 100% कधीही तुम्हाला काहीही अडचण हिवाळ्यात भासणार नाही. जवळपास आपल्या फार्मचा मृत्यूदर 100% आपण कमी करण्यात यशस्वी होणार. तर यापैकी तुमचं काय शिल्लक आहे तुम्ही बघा. नवीन जर शेड तयार करत असाल तर या गोष्टी त्यामध्ये ठेवा आणि जुना शेड असेल तर बघा बाहेरून डायरेक्ट हवा आत येते का, तिथे ताडपत्री लावून घ्या, लाईटाचं कनेक्शन घ्या. आणि धानाची जी तूस आहे तुमची जुनी असेल तर प्लीज बदलून घ्या. एका महिन्याखाली जर बदललेली असेल तर थोडं त्यात नवीन तूस टाकली तर खूप चांगलं होईल. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण त्या प्रोजेक्टवरती काम करू शकू की ज्यामुळं आपल्याला या ठिकाणी मृत्यू दर जो असतो तो मायनस करता येईल आणि या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी आपण समोर जाऊ शकू.
तर मित्रांनो, हिवाळ्यासाठी तुम्हाला कुक्कुटपालन करण्यासाठी खूप खूप बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. आणि सोबतच तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे. बऱ्याच जणांना माझ्यासोबत जोडून काम करायचं आहे, लाखोंचा निव्वळ नफा देखील प्राप्त करायचा आहे. मी कधी नाही म्हटलेलं नाही. आपल्याला जर खरंच लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, माझ्यासोबत राहायचे, प्रशिक्षण ट्रेनिंग वगैरे पाहिजे तर तुम्ही आत्ताच्या आत्ता काय करा मित्रांनो, 8421826262 या क्रमांकावरती कॉल करा. तिथे लखन सर फोन उचलतील. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करा. त्यांना म्हणा आम्हाला मिशन मेगा 500 मध्ये सामील व्हायचे. ते तुम्हाला कसं सामील व्हायचं ते सांगतील. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊन माझ्यासोबत चर्चा करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. ना मी कधी कोणावर बळजबरी केली ना इथून पुढे करणार. तुम्हाला पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. आपलं स्नेह हे याच पद्धतीनं त्या ठिकाणी चिरंतन काळ टिकणार मात्र आहे. आणि सोबतच आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून मी आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना देखील राबवत आहे. आपण ज्या जिल्ह्यात राहत असाल तेथील पत्ता 8421826262 या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. म्हणजे व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुम्ही जर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो अथवा नाव पत्ता टाईप करून पाठवला तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे आपापसात तुम्ही चर्चा करून स्वतःच्या व्यवसायाला वाढवू शकाल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये हिवाळा तर सर्वोत्तम असतो कुक्कुटपालनाची सुरुवात करण्यासाठी, परंतु आपल्याच्यानं शेडमध्ये चूक झाली तर कोंबड्या आणि पिल्ले दगावण्याचं प्रमाण वाढू शकतंय. म्हणून तुम्ही काय करा की या 3 चुका करू नका आणि या पद्धतीनं शेडची उभारणी करा, ज्यामुळे या हिवाळ्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण आपल्याला इथं भासणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल व कुक्कुटपालनाबद्दल आपल्या काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास नियमितपणे मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.